चहा उकळला टाकायचा, आताच नाही. चांगलं उकळून द्यावा लागतो. त्यातली साखर, चहापत्ती चांगलं उकळली तरच त्याचा अर्क उतरणार ना.
En stop! <laughs> Nu gaan we met onze billen dansen. Grappig, hè?
Smile, छान, गुड, हाच. अरे सगळे आले तिथे.
Tijd om te klappen in je handen. Klap jij mee? Daar gaan we! Klappen maar! En stop! <laughs> Nu gaan we met onze billen dansen. Grappig, hè?
जाऊ दे, गेलं. पाऊस आहे ना त्याच्यामुळं. कोण झोपले इथे? <laughs> चला चला, शॉपिंग कोणाला करायची? कोणाला करायची शॉपिंग?
एकच पिशवी घेतली.
हो घेतली ना, चला.
घेतली.
सुंदर दिसतंय ना सगळं. स्माइल, छान, गुड, हाच. अरे विकेश थांब ना, एवढं वरती जायची गरज आहे का पण?
Jongen. Yo, jij bent met Ilona Eli. Oh, ik zie jullie misschien zo.
आम्ही आलेलो आज बटाविया स्थानमध्ये. तर 4 वाजता घरातून निघालो, 10पर्यंत ओपन असतं आणि आता इतका काळोख झालाय की असं वाटतं खूप अंधार पडलाय. फक्त 7:45 वाजलेले आहेत. खाऊन पिऊन झाले आम्ही आणि आता पुन्हा घराच्या दिशेने निघालेलो आहोत. खूप सारखं पाऊस येतोय बारीक बारीक आणि कालच ब्लॅक फ्रायडे झाला, तर आज वाटलं की खूप गर्दी असेल, परंतु गर्दी नव्हती, परंतु अंधार आणि मग छान डेकोरेशन केलंय खूप सुंदर. क्रिसमसमुळे सगळीकडे लाइटिंग वगैरे केलेले आहेत. खाऊन पिऊन आता गाडीत बसलेत.
चॉकलेट खातोय.
काय काय अजून वाफल्स खात आहेत, चॉकलेट लावलेले.
चॉकलेट. शिवूचं बघ ना, किती सार स्किटल.
Yummy. Mummy, मा पेन्सिल पकडणार एक मिनिट
काय घेऊन आलीस तू?
हे आणि मा पेन्सिल साऊंड बाय सीट बेल्ट. नाही नाही,
नको काढू आता, हे घरी गेल्यावर करायचं एक दोन आले.
पण तसं नाही लिहायचं, असं असं सेम लिहायचं.
दीदी काय करतेय?
मी ड्रॉ करते ह्याच्यामध्ये. माझं मला पण आता कर असं पण.
दीदीने बघ किती छान वेण्या घालून घेतल्यात आणि तू केस मोकळे सोडलेत, तसंच फिरते.
Because she is a bad girl. एक store मध्ये गेलो होतो ना आम्ही, तर ती बोलत होती तिला अंगठे धरायचे.
आणि you का
I don't know.
अंगठी का धरायचे होते तुला स्टोअरमध्ये? ते पण काही खात नाही ती गोड, फक्त म्हणते खायचंय खायचंय.
खावं लागतं रे
बाहेर गेला फक्त गेलं की बाहेर सुरू लगेच तिला भूक लागते, हो की नाही?
हे खायचंय का तुला?
<laughs> बाबांनी वॉफल्स आणले चॉकलेटचे वगैरे कसले कसले.
आणि अजून ओली बोलून
ओली बोलणार आत्ता येऊन बसलोत आम्ही, 9 वाजले.
दोन वेळा ओली बोलून.
बट व्यस्तातला गेलतो खूप दिवसानंतर ना.
हे घे.
आणि कोण आहे येथे? बापरे, तुझी शॉपिंग दाखव.
काल होतं.
कालचं नाही, आज आणलं ना मी आत्ता.
ओ या.
किती मऊ आहे बघ ते.
बाबासोबत स्वतः पण हात मारून घेतला लगेच. नाही ग, माझ्या राणीला विंटर क्लोथ्स नव्हते त्यामुळे.
मला थंडाला थोडंसं
हे स्वेटर घेतलंय.
विंटर क्लोथ्स, हुडी हुडी काय लिहिले मागे?
Nature is art.
Nice,
Next हे मला घेतलंय
हा पण छान आहे.
Beige colour.
<laughs> तिकडे शिमू, ए शिमडू काय चाललंय तिकडे?
बेज बेज ओली बोल.
ओली बोलून खाते. आणि ही जीन्स छान मिळाली जीन्स.
मला आवडले बटन वर, पण ना टॉयलेटला जाताना सगळे बटन काढायला. अरे बघ नाही असं आहे ह्याचं, बघ इथून काढायचं 18 इथे, आणि मग हे पूर्ण असं खाली येत असं.
<laughs> अरे बापरे, खूपच मोठा गोंधळ झाला मग. <laughs>
इथे पण एक पॉकेट.
तेवढंच होतं.
हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. या विकेंडला थोडासा आराम आहे. गेली 2-3 महिने झालं इतकी सारी धावपळ चालू होती, सगळी गडबड, विकेंडला पण जाणं, घरातील जे आपल्याला साहित्य लागणार आहे ते सगळं पाहणं, विकत घेणं, यामध्ये कितीही मनात विचार आला की व्लॉग बनवूया, परंतु ते पाहण्यात, सर्च करण्यात झालंच नाही. आणि मी गेल्या आठवड्यात जो व्लॉग टाकलेला आहे त्याच्यावर इतकं साऱ्यांचा सगळा भरभरून रिस्पॉन्स मिळाला. खूप प्रेमाने सगळ्यांनी कमेंट्स केलेले आणि सांगितलंही मला की जसं जमेल तसं व्हिडिओ अपलोड कर, असं काही घाई नाही, तुझ्या तब्येतीची काळजी घे. आणि खूप दिवसानंतर ना व्लॉग बघून सगळ्यांना खूप छान वाटलेलं. तुमच्या कमेंट्स वाचून मलाही खूप मस्त वाटलं. आज पण विकेंड आहे आणि अगदी विकेंडलाच व्लॉग बनवायला वेळ मिळतो. कालही आम्ही दिवसभर बाहेर होतो, त्यामुळे काल पण नाही झालं जास्त काही. थोडंफार शूट केलं ते तुम्ही पहा आता. आणि त्यानंतर ना आता दिवसभरात अजून काय काय घडते ते पण तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आत्ता मी मराठी शाळेत जाऊन आले आणि आता मी लंच करणार आहोत, तर कंटिन्यू करूयात आपला आजचा हा ब्लॉग. जेवण तयार आहे मस्त. राजमा कढी केली आहे, चपाती, भात आणि काकडी.
नको.
मम्मीनीच दिलंय तुला हे छान बनवून, सर्वात मस्त बनवलं हे. पोट साफ होतं त्याच्याने, सगळे किडे मरतात पोटातले.
कढी चांगली असती पोटासाठी.
ये लवकर,
शर्वरी जेव पटपट. ते तिकडे गेले पळून पिल्लू.
ये लवकर.
मी थांबले फोटो काढ. <laughs> मी एक भूत आणली.
हे काय होतं अचानक? मराठी शाळेत काय शिकली आज?
एक आणि दोन आणि फरा.
फळं तुला हे आठवतात का मराठीत फळं?
हा, ॲपल.
ॲपल पण मराठीत काय म्हणतात?
नाही, मला आठवण नाही.
नाही आठवत? अरे बापरे, मग शाळेत तर
सफरचंद.
हां, सफरचंद.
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 अजून बनानाला काय म्हणतात मराठीत?
अजून केरी.
अजून
किवी.
किवीला काय म्हणतात मराठीत?
किवी.
अजून फळं आठवतात का? पेरू आठवतो का?
हा पेरू.
काय मिक्स केला? तू चहा बनवते ना?
I don't काढशील का माझं?
शर्वरी हेल्प करते छोटी छोटी कामात.
किती टाकायचं?
चहा उकळायला टाकायचा, आताच नाही. चांगलं उकळून द्यावा लागतो. त्यातली साखर, चहापत्ती चांगलं उकळले तरच त्याचा अर्क उतरणार ना. तर शर्वरी बनवते चहा, तोपर्यंत मी काढत आहे ग्रॉसरी. दुपारी आणलेलं सामान अजून ठेवलेलं नाही आहे भरून, तर ते भरून ठेवूया पटापट.
इथे नाही, खाली बस.
पाय दिसतात आम्हाला.
अजून एकदा, अजून एकदा ट्राय करूया. इथे बस.
अरे बापरे, कुठे गेली श्रीमयी?
She vanished into the thin air.
हे घे श्रीमी चॉकलेट. <laughs> श्रीमी सारं खाणार?
Thank you. नाही, सगळं नाही खाऊ शकणार. तुम
दोघींना पण आहे ना? दीदीचं संपलं, दीदी पण.
हा पण तुझं पण संपलं. एवढे राहिले. मम्मी, हे वाला पाहिजे मला.
संपवलं खाऊन खाऊन दोघींनी. पीस करा एवढं मोठं चॉकलेट.
नाही, मग मला पीस करू दे.
मी करू?
निघाला कॅन्डी. मी कॅन्डी ट्राय मला एवढं पीस नाही हवं.
तुझं संपलं का जेवण झालं?
दीदी, अजून थोडंसं. हो.
असं एवढं नसतं बाबा खायचं.
Thank you.
Welcome. Sinterklaas निमित्त ऑफिसमध्ये मिळालेलं chocolate.
If you don't know what Santa Claus is, it's just like Santa Claus.
आणि Netherlands मध्ये कधी सेलिब्रेट करतात?
December मध्ये.
हा, पण किती तारखेला? चला, सगळं काही आवरून झालेलं आहे. विकेंड संपला, खाऊन पिऊन झाले, 9 वाजले. आता थोडीफार सकाळची तयारी करायची, म्हणजे सकाळी काय घेऊन जायचं काय नाही. आणि इथे काढून ठेवायचं आता हे, जसं की हे सीड्स, पंपकिन सीड्स आणलेले आहेत, हे थोडेसे भाजून वगैरे ठेवायचे, म्हणजे की येता जाता खायला खूप छान लागतात. थोडेसे भाजल्यानंतर ना असे ते फुटाण्यासारखे लागतात. जर तुम्ही कॉफी वगैरे पित असाल तर त्याच्याबरोबर खाताना किंवा येता जाता तोंडात टाकायला चांगलं लागतं. आणि ऑफिसमध्ये घेऊन जायला अशा प्रकारे नट्स भरून ठेवलेले आहेत, म्हणजे की ब्रेकमध्ये बसल्या बसल्या खाता येतं. तर बऱ्याच जणांनी म्हटलं होतं की जसे होईल तसे व्लॉग अपलोड करत जा, तर मी छोटासा प्रयत्न केलेला आहे हा आजचा व्लॉग बनवण्याचा. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि आत्तापर्यंत जसं प्रेम दिले तसंच प्रेम आपल्या या चॅनलवरती, आमच्यावरती, सगळ्यांवरती असंच ठेवा. तर पुन्हा भेटते नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. आणि खूप जणांनी म्हटलं होतं की या रेंटच्या घराची पण आम्हाला होम टूर दे, परंतु हे जे घर आम्ही आता राहत आहोत तिथे ॲक्च्युली म्हणजे की म्हणजे हे कायमस्वरूपी रेंटवर घर नसतं. तर ते लोक आता इंडियाला गेलेले आहेत 2 महिन्यासाठी वेकेशनला आणि मग 2 महिने घर बंद ठेवण्यापेक्षा त्यांनी रेंटवरती दिले, कारण आपल्यालाही थोड्या दिवसांसाठीच घर हवं होतं त्यामुळे. परंतु आम्हाला अजून 1 महिना पुढे घर जानेवारीमध्ये पण लागेल, तर हे लोक जानेवारीमध्ये येतील, तर आम्हाला अजून 1 महिन्यासाठी दुसरीकडं घर शोधायचं आहे. ही सगळी प्रोसेस चालू आहे, सतत शोधणं चालू आहे, परंतु शॉर्ट टर्मसाठी कोणी घर रेंटवरती देत नाहीत. तर असंच आमचं सगळं टेन्शनमध्ये सगळ्या गोष्टी चालू आहेत. तर त्यातली त्यात हा छोटासा ब्लॉग I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी सतत पाहत राहा आपलं हे जीवन सुंदर आहे हे यूट्यूब चॅनल. लवकरच भेटते. Bye bye.